ग्रामस्थांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर स्थानापन्न होऊन चालू स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे. उपस्थित सर्व मान्यवरांचे, खेळाडूंचे, ग्रामस्थांचे मी सुकोंडी मंडलिकवाडी गोवालवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. दरम्यान सामना सुरू झाल्याची पंचांनी खूण केले. जाऊया पुन्हा एकदा मैदानात कबड्डीचा थरार पाहण्यासाठी सुरू असलेला उद्घाटनाचा सामना. जर्मन कबड्डी संघ सुकोंडी यजमान संघ विरुद्ध साळूबाई देवी कबड्डी संघ मोगेज. पहिल्या चढाईचा मान मिळतो यजमान संघाला. 6 नंबरची जर्सी प्रदान केलेला चढाईपटू सुकोंडी संघाचा आपली खेळी सजवण्यासाठी तयार होतोय. मोगेज संघाच्या 7 खेळाडूंच्या बलाढ्याचा क्षेत्ररक्षणात अतिशय सुरेख रंगतदार असा खेळ नक्कीच आपल्याला दोन्ही संघांकडून पाहायला मिळणार आहे. एक नाविन्यपूर्ण अशी स्पर्धा नक्कीच आपण सुकोंडी नगरीमध्ये संपन्न करतोय. अनेक ठिकाणी आपण अनेक स्पर्धा पाहिल्या, त्यामध्ये दापोली तालुका खुला गट कबड्डी स्पर्धा असेल, त्याचप्रमाणे वजनी गट स्पर्धा असेल, मॅटवरील स्पर्धा असेल, बीच कबड्डी असेल आणि अनेक स्पर्धा पाहिल्या, परंतु ही वेगळी अशी स्पर्धा नक्कीच आपण पाहतोय. 20 वर्ष वजनी गटातील ही कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय. दरम्यान स्पर्धेत सामन्यासाठी पारितोषिक आलेलं आहे. एका चढाईमध्ये 4 खेळाडू बाद करणाऱ्या चढाईपटूस मंडलिक गुरुजी यांच्याकडून रोख 500 रुपयांचं पारितोषिक जाहीर झालेलं आहे. एका चढाईमध्ये 4 खेळाडू बाद करणाऱ्या चढाईपटूस मंडलिक गुरुजी यांच्याकडून 500 रुपयांचा रोख पारितोषिक इथं जाहीर झालेलं आहे. पाहायचंय कोण पटकावणार हे पारितोषिक. आता मात्र सुरेख अशी पकड यजमान संघाकडून, टाळ्यांचा कडकडाट यजमान संघासाठी गुण जमा होतोय. यजमान संघाच्या खात्यामध्ये गुणांचं खातं उघडलं जात आहे.
रेड.
दरम्यान तिसऱ्या चढाईचा इशारा येतो यजमान संघासाठी. 8 नंबरची जर्सी प्रदान केलेला चढाईपटू पाहायचे कशा प्रकारची खेळी करणार आहे. करूया मारोची स्थिती आहे. Do or die raid आहे. या चढाईमध्ये गुण प्राप्त करण्याची गरज चढाईपटूला. पाहायचे 6 खेळाडूंचं बलाढ्याचं क्षेत्ररक्षण मुगेश संघाकडून आपल्याला नक्कीच पाहायला मिळत आहे. पाहायचे कशा प्रकारचा गुण प्राप्त करणार आहे तो हा चढाईपटू यजमान संघाचा. 10 सेकंदाचा बदल सुरू झाला आणि आता मात्र सुरेख अशी खेळी, सुंदर अशी पकड नक्कीच आपल्याला पाहायला मिळत आहे. बोनस गुण प्राप्त झाल्याचे पंच गुण करताय. दोन्ही संघांच्या खात्यामध्ये एक एक गुणांची भर पडते. चालू सामना संपता होणारा पुढील सामना जर्मन कबड्डी संघ तळाचकोट विरुद्ध अमर भारत कबड्डी संघ टाळसुरे. दोन्ही संघांना पहिला पुकार आहे. संघ नायक आणि संघ व्यवस्थापक आपले खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने आपण तयार ठेवायचे आहेत.
चालू सामना संपता होणारा पुढील सामना जनमान कबड्डी संघ ताडाचा कोंड विरुद्ध अमर भारत कबड्डी संघ टाळसुरे. दोन्ही संघांना पहिला पुकार आहे. संघ नायक आणि संघ व्यवस्थापक आपले खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने आपण तयार ठेवायचे आहेत. दरम्यानच्या काळामध्ये सूर्य कशी प्रकार पुन्हा एकदा आपल्याला नक्कीच पाहायला मिळते यजमान संघाकडून. रायडर 5 पंच गुण करतायत, गुण जमा होतोय. सुकोंडी संघाच्या खात्यामध्ये गुणांची भर पडले. सूर्य कसा खेळ यजमान संघाकडून आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो. घरच्या मैदानावर सूर्य कशी दादागिरी यजमान संघाच्या माध्यमातून नक्कीच आपण पाहतोय. दरम्यान चढाईसाठी 8 नंबरची जर्सी प्रदान केलेला चढाईपटू मुगीस संघाच्या 6 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात आपली खेळी सजवतोय. सूर्य कशी खेळी करतोय. झेपावत मध्यरक्षक आणि कोपरा रक्षक याला टिपण्याचा हलकासा प्रयत्न त्याच्या माध्यमातून नक्कीच आपण पाहतोय. सूर्य कसा खेळ दोन्ही संघांकडून होताना नक्कीच आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता मात्र सूर्य कशी पकड मुगीस संघाकडून आपल्याला पाहायला मिळतोय. सांघिक पकडीचा सुंदर असा नमुना रायडर बाद. दरम्यान क्रीडा नगरीमध्ये निवडे गावचे विद्यमान पोलीस पाटील प्रमोदजी राऊत यांचं शुभ आगमन होत आहे. मी त्यांना विनंती करेन की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. मंडळाच्या वतीनं आपल्या मनपूर्वक स्वागत आहे. दरम्यानच्या काळामध्ये सूर्य कशी पकड यजमान संघाकडून रायडर बादची पंच गुण करतायत, गुण जमा होतोय. सुकोंडी संघाच्या खात्यामध्ये गुणांची भर पडते. अतिशय रंगतदार असा सामना नक्कीच आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या क्षणापासूनच दोन्ही संघ आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आलेल्या तमाम क्रीडा रसिकांचं भरपूर असं मनोरंजन होताना नक्कीच आपण पाहतोय. दरम्यान सुंदर अशी पकड रायडर बादची पंच कोण करतायत, गुण जमा होतोय. मुगीस संघाच्या खात्यामध्ये गुणांची भर पडते. दोन्ही तुल्यबळ असे संघ आहेत. एक चांगल्या प्रकारचा खेळ दोन्ही संघाकडून नक्कीच आपल्याला पाहायला मिळणार आहे. दरम्यान चढाई करतोय मुकेश संघाकडून 3 नंबरची जर्सी प्रदान केलेला चढाईपटू. 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण नक्कीच आपण पाहतोय. आणि आता मात्र सुरेख अशी पकड, सुंदर अशी पकड रायडर बादची पंच गुण करतायत, गुण जमा होतोय.
ती बघ, आजोबा संघाचे बसले. जर सीट भेटेल तिला मांडीवर घेतली तर, पण ती बसणार नाही. जाऊ काय र?
दरम्यान चढाईचा भार होण्यासाठी 19 नंबरची जर्सी प्रदान केलेला जिल्ह्याच्या संघामध्ये ज्याची युवा संघामध्ये ज्याची निवड झाली होती तो गौरी सण चढाईचा भार होण्यासाठी सज्ज झाला. 4 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण नक्कीच आपण पाहतोय. चतुर चपळ असा चढाईपटू म्हणून ज्याने नक्कीच नाव लौकिक मिळवलाय तो अमर भारत टाळसुरे संघाकडून गौरीच आपली खेळी सजवतोय. कोणत्याही प्रकारचा गुण प्राप्त न करता गौरीच माघारी वळलाय प्रत्युत्तराला चढाईसाठी. 8 नंबरची जर्सी प्रदान केलेला जनमान ताडाचा कोण संघाचा चढाईपटू आपली खेळी सजवतोय. अमर भारत टाळसुरे संघाच्या क्षेत्ररक्षणात थोडासा खेळ उंचावण्याची गरज आहे ती जय हनुमान ताडाचा कोण या संघाला. पहिल्या सत्राला 9 गुणांनी पिछाडीवर आहे तो ताडाचा कोणा संघ. पाहायचा पुढील वेळेमध्ये कशा प्रकारचा प्रतिकार करणार तो अमर भारत टाळसुरे संघासमोर. थोडासा खेळ बदलण्याची गरज खेळाचा गिअर बदलण्याची गरज. छोटे समयानंतर सामना सुरू झाल्याची पंचाने गुण केले. चढाईचा भार वाढण्यासाठी 15 नंबरची जर्सी प्रदान केलेला संयम गावकरकर, ज्याची युवा सिरीजसाठी निवड झाली होती तोच संयम गावकरकर आपली चढाई सजवतोय. 4 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण नक्कीच आपण पाहतोय. आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा घेत, आपल्या लांब हाताचा पुरेपूर फायदा घेत सुंदर असा खेळ सादर करतोय तो संयम गावकरकर. 4 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण नक्कीच आपण पाहतोय. जय हनुमान ताडाचा कोण या संघाकडून कोणत्याही प्रकारचा गुण प्राप्त न करता चढाईपटू माघारी वळला. प्रत्युत्तराला चढाईसाठी 10 नंबरची जर्सी प्रदान केलेला चढाईपटू जय हनुमान ताडाचा कोण संघाचा आपली खेळी सजवतोय. 7 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण अमर भारत टाळसुरे या संघाकडून नक्कीच आपण पाहतोय. सुरेख सुंदर अशी खेळी करतोय. मध्ये मध्ये रक्षकाला हलकीशी उलकावणी देत आपली खेळी सजवतोय. 10 नंबरची जर्सी प्रदान केला चढाईपटूने. आता मात्र सुरेख अशी खेळी आहे, सुंदर अशी खेळी. 2 खेळाडू बादची पंच खूण करताय, 2 गुण जमवणार आहेत. जय हनुमान ताडाचा कोण संघाच्या खात्यामध्ये 2 गुणांची भर पडते. सुरेख अशी खेळी बऱ्याचशा वेळानंतर जय हनुमान ताडाचा कोण संघाकडून नक्कीच आपल्याला
सुनीलजी कांबळे यांनी समोर यायचं आहे व्यासपीठावरती.
तिसऱ्या चढाईचा इशारा अमर भारत टाळसुरे संघासाठी. तिसऱ्या चढाईचा शिवधनुष्य आपल्या खांद्यावर घेत संयम गावकर तयार होतोय.
त्यांचे स्वागत मंडळाचे अध्यक्ष सुरेशजी मंडलिक करतील.
दरम्यान सुरेख असा खेळ जय हनुमान ताडाचा कोण या संघाकडून आपल्याला नक्कीच आता पाहायला मिळतोय. पलटवार करण्यासाठी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय तो जय हनुमान ताडाचा कोण संघ. आता मात्र सुरेख अशी खेळी संयमच्या माध्यमातून नक्कीच आपण पाहतोय. पुन्हा एकदा एक महत्वाचा गुण जमावतोय तो अमर भारत टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये. आताचा जर गुण फलक आपण पाहिला
राजेंद्र बटावळे
21 गुणांवर खेळतोय अमर भारत टाळसुरे, तर 10 गुणांवर खेळतोय जय हनुमान ताडाचा कोण संघ. एक चांगल्या प्रकारची आघाडी,
यांनी पण व्यासपीठावरती यायचं आहे.
चांगल्या प्रकारची आघाडी या क्षणाला अमर भारत टाळसुरे संघाच्या खात्यात.
बटावलेवाडीचे सदस्य राजेश बटावळे त्यांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे.
दरम्यान चढाईचा 12 आणि 15 नंबरची जर्सी प्रदान केलेला संयम गावकरकर सुरेख अशी खेळी करतोय. सुंदर अशी खेळी. 2 खेळाडू बादचे पंच कोण करताय, 2 गुण जमा होत आहेत. 2 गुण प्राप्त झाल्याचे पंच कोण करताय, 2 गुण जमा होत आहेत अमर भारत टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये.
राजेश बटावले यांचे स्वागत आमच्या मंडळाचे अध्यक्ष सुरेशजी मंडलिक करतील.